तर काल आपण त्रिकोणी संख्येची ओळख पाहिली होती. आता परीक्षेमध्ये त्रिकोणी संख्येवर कोणत्या प्रकारचे प्रश्न येतात ते बघूया. मुख्यतः त्रिकोणी संख्येवर तीन प्रकारचे प्रश्न येतात. ते कोणते येतात तर आपण एक एक उदाहरण बघूया. बघा, पहिला प्रश्न येतो पायावरून त्रिकोणी संख्या काढणे. पाया दिलेला असतो, तुम्हाला त्रिकोणी संख्या काढायची असते. उदाहरण बघा, बारा पाया असणारी त्रिकोणी संख्या कोणती? तर कसं सोडवायचं? पाया किती आहे आपला? बारा. बारा जसेच्या तसे लिहायचे. याच्या पुढची संख्या लिहायची. याच्या बाराच्या पुढची संख्या किती आहे? तेरा. ह्या दोघांच्या करायच्या गुणाकार आणि भागीला करायचे दोन, म्हणजे त्याची होईल निमपट. ठीक आहे, आता हा सोडवायचा. बे एक बे, बेसक बारा, ह्या दोघांचा गुणाकार करा. तेरसकम अठ्याहत्तर, तेरसकम अठ्याहत्तर. ही झाली बारा पाया असणारी त्रिकोणी संख्या. समजला? दुसरा उदाहरण बघा आता, दिलेल्या त्रिकोणी संख्येवरून पाया काढणे. दिलेल्या त्रिकोणी संख्येवरून पाया काढणे. बघा उदाहरण आहे, एकशे पाच या त्रिकोणी संख्येचा पाया किती? एकशे पाच या त्रिकोणी संख्येचा पाया किती? तर काय करायचं, एकशे पाच जसेच्या तसे लिहायचे. लिहिला, याची करायची दुप्पट. किती करायची? दुप्पट. एकशे पाच दुने दोनशे दहा, एकशे पाच दुने दोनशे दहा. आता या ठिकाणी बघा, तुम्हाला वर्ग माहित पाहिजे. ह्या दोनशे दहाच्या आधी अशी कोणती संख्या आहे जे पूर्ण वर्ग संख्या आहे? तर ती आहे एकशे शहाण्णव. एकशे शहाण्णव. आता एकशे शहाण्णवच्या वर्गमूळ किती? याच्या काढायच्या वर्गमूळ काय काढायच्या?
वर्गमूळ
वर्गमूळ काढायच्या. तर एकशे शहाण्णवच्या वर्गमूळ किती येते? चौदा. काय येते?
चौदा.
चौदा. म्हणजेच काय, तर एकशे पाच या त्रिकोणी संख्येचा पाया किती आहे? चौदा आहे. किती आहे?
चौदा.
चौदा. त्यानंतर तिसऱ्या प्रकारचं उदाहरण बघा, एखादी त्रिकोणी संख्या दिली असल्यास मागील व पुढील त्रिकोणी संख्या काढणे. काय दिलं आहे उदाहरण आहे, एक्क्याण्णव या त्रिकोणी संख्येमागील तिसरी त्रिकोणी संख्या कोणती? कितवी त्रिकोणी संख्या काढायची आपल्याला? तिसरी. कितवी?
तिसरी.
तिसरी. तर काय करायचे बघा, एक्क्याण्णवचे दुप्पट करायचे. एक्क्याण्णवचे काय करायचे? एक्क्याण्णव दुने एकशे ब्याऐंशी. एक्क्याण्णव दुने एकशे ब्याऐंशी. पुन्हा एकशे ब्याऐंशीच्या जवळपास पूर्ण वर्ग संख्या कोणती आहे? एकशे एकोणसत्तर. किती?
एकशे एकोणसत्तर.
एकशे एकोणसत्तर. याच्या काढायच्या वर्गमूळ.
एकशे एकोणसत्तरचा वर्गमूळ किती येते? तेरा. किती येते?
तेरा.
तेरा. मग आपल्याला तिसरी मागील विचारला आहे. कोणती संख्या विचारली आहे? तिसरी मागील. तर काय करायचं? तेरा मधून तीन कमी करायचे. मागील विचारलाय म्हणून तीन आपण कमी करत आहोत. पुढील विचारला असता तर तीन आपण प्लस केले असते, अधिक केले असते. तेरा मधून तीन गेले दहा. तर हा झाला त्या संख्येचा पाया. आता दहाच्या पुढची संख्या कोणती आहे? अकरा. आणि भागीला करायचं दोन. बेपंचे दहा, बरोबर आहे. आणि अकरा बाची पंचावन्न. म्हणजे एक्क्याण्णव या त्रिकोणी संख्येमागील तिसरी त्रिकोणी संख्या कोणती होईल? पंचावन्न. किती कोणती होईल?
पंचावन्न.
या तीन प्रकारचे उदाहरणं परीक्षेमध्ये येतात. ठीक आहे.